राम आणि लक्ष्मणाला घेऊन मिथुला नगरीच्या आंबरईमध्ये जातात. आंबरई आता इथून पुढं इथून पुढं शिकल्या सवारलेल्या लोकांच्या समोर जर आंबरई शब्द वापरला तर त्याचं डोकं बंद पडेल. कशाला म्हणतात आंबरई? कारण पूर्वी आंबरई होती, आता आंबरई तोडून टाकली आपण. आंबरईमध्ये राम लक्ष्मणाला घेऊन विश्वामित्र हे सीतामाईच्या बापाला कळालं आणि चतुरंगिनी सेना घेऊन त्या आंबरईमध्ये राजे जनक आले. तुम्हाला इथून दिसल, विश्वामित्राच्या जवळ इकडून राम बसले होते आणि इकडून लक्ष्मण बसले होते. आणि रामाचा चेहरा राजा जनकानी पाहिला आणि मुरक्या मुरक्या हसले. तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. राजे जनक सीतामाईचा बाप रामाच्या चेहऱ्याकडे पाहून मुरक्या मुरक्या हसले. कसे हसले? हे पहा, मुरक्या मुरक्या हसणं म्हणजे दात दिसू द्यायचे नाही, नुसते होट उमलायचे. आणि या हसण्याचे तीन भाव आहेत. जनक राजा का मुरक्या मुरक्या हसतो? त्याला असं वाटतंय राजा जनकाला, काय देखणा मुलगा आहे, पण असा मुलगा माझ्या पोटी जन्माला यायला पाहिजे होता, पण मी दुर्दैवी माणूस आहे. किमान असा शिष्य तरी मला मिळायला पाहिजे होता, पण तेही नाही जुळलं. आत्ता मात्र जनक राजाला वाटतंय असा जावाई तरी मला मिळावा, म्हणून मुरक्या मुरक्या हसले. पण राम जनक राजाच्या चेहऱ्याकडे पाहून मुरक्या मुरक्या हसत होते. याचे दोन भाव. राम मनातली मनात म्हणत होते, ए राजा जनका, देवाच्या नावाला आणि रूपाला न मानणारा जगातला व्यक्ती आहेस तू, पण हे रामरूप तुला पागल करणार, लक्षात ठेव. हा एक भाव. आणि दुसरा एक भाव आहे, राजा तुझा मुलगा नाही झालो, शिष्य नाही झालो, पण जावाई होण्याची शक्यता आहे. म्हणून राम हसत होते मुरक्या मुरक्या. आता त्याच्या पुढचा मुद्दा, विश्वामित्राला जनक राजाने हात जोडले, बाबा हे जंगल तुम्हाला शोभतंय, पण या राजकुमाराला जंगल शोभत नाही, चलो मेरे नगर में. आता विश्वामित्राला तेच पाहिजे होतं, कसं तरी रामाला नेऊन लग्न लावायचं होतं रामाचं. चलो तर चलो. वाजत गाजत राम लक्ष्मण विश्वामित्र मिथुला नगरीमध्ये आणले. संध्याकाळी सुंदर राहण्यासाठी महाल दिला. रात्र संपली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर रामाने विश्वामित्र गुरुदेवाला दस बजे दहा वाजले दहा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर रामाची इच्छा आहे की सीतामाईचं नगर पाहावं, पण मर्यादा असल्यामुळं गुरुला विचारता येत नाही. पण रामाने लक्ष्मणावर घालून गुरुदेवाला विचारलं, गुरुदेव लखन भैया नगर देखना चाहता है, जरा दिखा कर लावू. हिंदी थोडी थोडी कळती ना माऊली हो तुम्हाला? ए नगर कुणाला पाहायचंय? कुणाला पाहायचंय नगर? रामाला. घातलंय कुणावर? लक्ष्मणावर. कारण मर्यादा असल्यामुळं स्वतःवर. मोठा माणूस एखादं काम करायचं असलं तर लहान माणसाला हाताखाली घेतो. उदाहरणार्थ नव्वद वर्षाचा म्हातारा, पण दाताला पक्का असल्यामुळं नातरुणाला मांडीवर घेऊन चौकात बसून ऊस खातो. आमचे महादू आप्पा नागरगोजे आले आणि त्या म्हाताऱ्याला म्हणले, बाबा बसा तिथं, उद्या टपरी सूर्य मावळता बंद करायची, बसा तिथं. पैशाचा हे चार धामातलंच गिराईक आहे, आता कवा दारू सोडतंय रामजान. ऐका आता इकडे लक्ष द्या, भरत नाना इकडे लक्ष द्या. काय विषय चाललाय आपला? मोठ्या माणसाला एखादी गोष्ट करायची असली तर लहान माणसाला ते हाताखाली घेत. नव्वद वर्षाचा म्हातारा चौकामध्ये बसून कडाकड ऊस खातो, नातरुणाला मांडीवर घेऊन, दाताला पकाय ना. आमचे महादू आप्पा नागरगोजे तिकडून येत होते. ए बाबा चौकात बसून ऊस खाता, तुमचं वय आहे का? ते म्हातारं म्हणतं, जावाई मी नाही खात ऊस, नातरुंडाला सोलून देतोय. पण मी म्हणतो त्या म्हाताऱ्याला सोलता सोलता चोकाय काय गोर आहे. हे आम्ही मनानं बनविलेलं रामायण. एखादी गोष्ट काय झालं, गुंजाळ्याचं वऱ्हाड आलं खडकीला. आणि वऱ्हाडात काय एका नमुन्याची माणसं काय, काही काही नमुने खाली उतरल्याबरोबर दारूच्या दुकाना हुडकीत येत वऱ्हाडातले. पण त्या वऱ्हाडात एक बाई आली होती, गावातलं एक गोतवाळा तिचा. बाई जी टरक मधून खाली उतरली माय, घरोघर चहाच पेत सुटली. लग्न लागलं, वराड गेलं. आणि मग बाई पाराकडं आली. अं, भीमराव आबा भेटले. मावशी तुम्ही? बाई म्हणली वराड हो. आबा म्हणले गेलं मावशी वराड. आणि मग भीमा आबाची तिची ओळख असल्यामुळं पाहुणे जवळचे निघले, राहिले मुक्कामाला त्यांच्या इथं. भीमा आबा बाई लई चॅप्टर, भीमा आबापेक्षा दहा पट चॅप्टर. संध्याकाळी बाई लेकराला ताटात घेऊन जेवाया बसली. जेवता जेवता बाईनं लेकराच्या पिंढरीला चुमुक चिमटा घेतला. तळतळून लेकरू रडतंय ते. आणि वरून बाई दम देती लेकराला, गप गिळकी मिळाली, थोबाडच फोडीन बघ तुझं. आबा म्हणले मावशी काय म्हणतंय हो बाळ तुमचं? ती मावशी म्हणली ते म्हणतंय दूध खायचंय. अर्धा लिटर दुधाचा कटोरा आबानी ताटात आणून ठेवला. कशी तरी आग निवली होती, बाईनं दुसरा चिमटा घेतला त्या लेकराला. बाई म्हणजे चिखलबीडची क्याकानी, डबल तळतळून रडतय बाळ. भीमाबा म्हणले मावशी दूध दिलंय तरी लेकरू का रडतंय हो तुमचं? ती बाई म्हणली आबा ते लेकरू लय करा म्हणती, ते म्हणतंय दूध मला बी खा म्हणतंय. अहो दोन चिमट्यात अर्धा लिटर दूध खपविलं बाईने. कशामुळं सांगितले, स्वतःला एखादी गोष्ट नाही करायला जमली तर लहान माणसाला हाताखाली घेणे. तसं नगर पाहायचंय रामाला, पण घातलंय लक्ष्मणावर. गुरुदेवानं सांगितलं जाव बाबा, माझा राम मर्यादा पुरुषोत्तम आहे. आणि मग राम लक्ष्मण सीतामाईचं नगर पाहण्यासाठी निघाले. भीमराव बाबा सीतामाईच्या महालावर ज्या मैत्रिणी होत्या ते एका मैत्रिणीनं त्या रामाला पाहिलं, पळत गेली सीतेकड. हे जानकी, जानकी आपल्या गावात दोन राजकुमार आलेत ना बाई, खूप देखणे आहेत, खूप देखणे.
सीता म्हणती किती देखणे. मैत्रीण म्हणली माय लांबून पाहिलेत बघ, जवळून नाही. सीतामाईनं डोकं लावलं, एक फुलाची दुर्डी भरून दिली मैत्रिणीजवळ आणि ती फुलाची दुर्डी घेऊन मैत्रीणवरी उभी राहिली. राम लक्ष्मण खाली जात असताना त्यांच्या डोक्यावर मैत्रिणीनं वरून फुलं टाकली. कोण फुलं टाकतंय म्हणून जगाचा बाप वर पाहतो. अहो रामानं वर पाहिल्याबरोबर रामाचा चेहरा फुलं टाकणाऱ्या मैत्रिणीनं पाहिला आणि इतकी पागल झाली ती मैत्रीण की तिला दहा बारा पायऱ्या खाली उतरून सीतामाईला सांगायला यायचं होतं. तिनं सात आठ पायऱ्यामध्ये सोडल्या, नीट थोबाड वापटी. कशी बशी ती बाई उठली आणि सीतेकडे येती, जानकी जानकी जानकी. सीता म्हणते अगं इतकी घाबरली तू, नेमकं रूप कसं आहे ते? त्यावेळेला
डोळ्याचे दोन्ही पाहता पुरे,
पाहता
डोळ्याचे दोन्ही पाहता न पुरे,
तया लागी दुरे मन माझे, तया लागी दुरे मन माझे, सावळे रूपळे चोरटे चिताचे, सावळे रूपळे चोरटे चिताचे, सावळे रूपळे चोरटे चिताचे,
सावळे रूपळे चोरटे चिताचे, सावळे रूपळे चोरटे चिताचे, सावळे रूपळे चोरटे चिताचे.
सीतामाईनं मैत्रिणीला विचारलं, कसं आहे ग रूप ते? तुकाराम महाराजांचा अभंग आहे, काय साधू संतांनी लिहिले महाराज. डोळ्याची ध्वनी पाहताना पुरे, तया लागी झुरे मन माझे, सावळे रुपडे चोरटे चिताचे. जिस आंखों ने देखा है उस आंखों को जबान नहीं, जबान बोल सकती है कि जान की, लेकिन उसने देखा नहीं. ज्या डोळ्यानं रामाचं रूप पाहिले सीते, ते डोळे कधी बोलत नाहीत. जे तोंड बोलतंय त्या तोंडाला रूप कधी दिसत नाही. तोही दिवस संपला आणि सीता स्वयंवराच्या आदल्या दिवशी राम मला पती मिळावेत राम म्हणून सीतामाईनं बगीच्यामध्ये तुळजापूरच्या देवीचं एक ठाणं होतं, त्या बगीच्यामध्ये जाऊन तुळजापूरच्या देवीला साकडं घातलं, राम मला पती मिळावेत राम. महत्वाचा मुद्दा महिला मंडळीसाठी सांगतो बरं का. देवी आधी का देव आधी? देवी आधी का देव आधी? आ देवी देवी आधी का देव आधी? इथं एखादी अंगातवाली आली नाही का आज? ए मावशी, देवी आधी का देव आधी? देवी आधी देव आहे. देवी देवानं स्वतः तयार केली आणि त्याचं प्रमाण एकनाथ महाराजांनी दिलेलं. पहिले कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही,
पहिले कोठेच नव्हते काही, पहिले कोठेच नव्हते काही.
आहा, चंद्र सूर्य तारा नाही, चंद्र वारे वा वारे वा,
चंद्र सूर्य तारा नाही, सूर्य तारा नाही.
अवघे शून्यच होते पायी, अवघे शून्यच होते पायी.
अवघे शून्यच होते पायी, अवघे शून्यच होते पायी.
कानोबा तेरे तेरे ते,
कानोबा तेरे तेरे ते,
कानोबा तेरे तेरे ते.
कानोबा तेरे तेरे ते.
तेथे एक ढालगज निर्माण झाली, तेथे एक ढालगज निर्माण झाली, ढालगज निर्माण झाली, तेथे एक ढालगज निर्माण झाली.
तेथे एक ढालगज निर्माण झाली, तेथे एक ढालगज निर्माण झाली, तेथे ढालगज निर्माण झाली, तेथे एक ढालगज निर्माण झाली.
जय हो, जय हो. आहा. ए पैसे घे. ए चुंबळ मोत्याची वरी पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची वरी पाण्याचा घडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा.
चुंबळ मोत्याची वरी पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची वरी पाण्याचा घडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा.
धुन धुत होते यमुनेच्या तीरी, वस्त्र आमुचे याने नेल कणबावरी.
दूत दूत होते यमुनेच्या तीरी, वस्त्रामुची याने नेलं कळंबावरी.
चुंबळ मोत्याची वरी पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची वरी पाण्याचा घडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा.
भले भले. चुंबळ मोत्याची पाण्याचा गडा, चुंबळ मोत्याची वही पाण्याचा गडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा, नंदाच्या हरीने मला मारिला कडा.
मिठूच काही
मिठूच मिठूच मिठूच.
काय चाललंय आपलं? देवी आधी का देवादी? प्रश्न सोडायचा आहे. ए मावशे, देवादी देव हे एकनाथ महाराजांनी लिहून ठेवलंय. पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, अवघे शून्यच होते पाही, कानोबा तेरे तेरे ते. कुठंच काही नव्हतं याचा अर्थ काहीच नव्हतं असा नाही, शून्य नाम ब्रह्म होतं. आणि त्या ब्रह्माला एक माया नावाची वस्तू फुटली, तेथे एक ढालगज निर्माण झाली. ढालगज तिथं देवी तयार केली देवानी. आणि तुमचं बायांचं नामचं भांडण लागू नये म्हणून पुन्हा एकनाथ महाराजांनी अभंग लिहिलाय. अर्धी देवी अर्धा देव आहे, अर्ध्यांगी पार्वती. स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातिला हो,
स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातिला हो,
चारी वेदाचा फुलवारा बांधिला हो,
चारी वेदाचा फुलवारा बांधिला हो,
शास्त्र पुराण अनुवादती तुझा गोंधळ हो.
शास्त्र पुराण अनुवादती तुझा गोंधळ हो.
उद बोला उद बोला उद बोला उद बोला उद बोला कृष्ण माय माऊलीचा वो.
उदे बोला उदे बोला
उद बोला उद बोला उद बोला कृष्ण माय माऊलीचा वो.
उदे बोला उदे बोला उदे बोला कृष्ण माय मावलीचा हो. उदे बोला उदे बोला उदे बोला कृष्ण माय मावलीचा हो.
या अभंगाचं शेवटचं चरण आहे.
की पंढरपूरला विटेवर जो पांडुरंग परमात्मा उभा आहे, एकनाथ महाराज म्हणले आई जगदंबा मातेच्या रूपानेच उभा आहे. आषाढी कार्तिकी तुझ्या दर्शनाची दाटी वो, पुंडलिक जीवन बाळ शोभे वाळवंटी वो, एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवणी कटी वो. उद बोला उद बोला उद बोला उद बोला कृष्ण माय माऊलीचा वो. म्हणून इकडं लक्ष द्या. ए हवा घेऊ नको बाई, कपडे घालू नका. सगळ्या महिला मंडळीला हात जोडून माझी विनंती आहे, ज्या गावामध्ये कोट्यावधी रुपये सप्त्यावर आपण खर्च केला त्या गावात बोकड पाडायचं बंद नाही होत अजून. पाचशे बोकड कापले गेल्या वर्षी खडकीमध्ये. मावल्या हो, तुमच्या पाया पडून माझी विनंती आहे. एकनाथ महाराज म्हणले विटेवर सुद्धा आंबा आहे, अंबिकाला हे चालत नाही. आणि माझा प्रश्न आहे सगळ्या महिला मंडळीला, चाकरवाडीच्या माऊली दादांनी कधी बोकड कापायचं सांगितलं तुम्हाला? हे मावशे कान उघड तुझे. कधी गोरक्षनाथ टेकडीवर किसन बाबांनी बोकड कापायचं सांगितलं? कधी भगवान गडावर भगवान बाबांनी बोकड कापायचं सांगितलं? सांगितलं कधी? बहिरी झाली का मावशे तू? कोण्या संत ज्ञानोबा तुकोबानी. आणि संताच पटत नसेल तर कशाला जाता तिथं? काय अधिकार आहे तुम्हाला तिथं जाण्याचा? अरे ज्या गावामध्ये दहीहंडी फोडली जाते, ज्या घरामध्ये ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, प्रवचन आहे, त्या दारामध्ये रक्ताचा सडा करता तुम्ही. देव समजून ज्याच्या समोर लेकराची, शिळीच्या लेकराची हत्या करता, त्या दगडामध्ये जीव आहे. ज्याच्या जीव आहे, ज्याच्यात जीव आहे त्याच्या मानावर पाय देऊन सुरा लावता तुम्ही. हे पुण्य, हे देवदेव आहे हो. एखाद्या बाईला सांगितलं की म्हणती महाराज चलत आलंय, चलू दे, चलू दे तू.
मी संत भगवान बाबा किसन बाबा माऊली दादाची साक्षा घेऊन बोलतोय तुम्हाला. चाकरवाडीला जाता तुम्ही बुंदी खाऊन येता, सांगितलं का माऊलीनं तुम्हाला बोकडं कापायचे? आत्ता मला फोन आला नाशिकवरून, आत्ता फोन आला. पाच हजार लोकांचं अन्नदान ठेवलं त्या माणसानी. तेरा वर्षाला मुलगा झाला त्याला, ज्या घरात सात दिवस राहिलो आपण. पाच हजार लोकांची पुरणपोळी ठेवली, जागरण गोंधळ ठेवलाय आणि kirtan ठेवलंय माझं. जागरण गोंधळ आणि kirtan. ज्याला जागरण गोंधळ करायचा आहे, ज्याला खर्च करायचा आहे, त्यांना आचारी लावायचा आणि गाव जीव घालायचं. आणि त्या गोंधळाला नवनाथ बाबा आणायचे कीर्तनाला, तो गोंधळ आहे. हा गल्ली बोळामध्ये तिकडं हसू नका तुम्ही, खरं बोलले ते. बोकड नाही कापलं तर म्हणते पावन होत नाही, डबल करावं लागते. बाबा मी घातलाय गोंधळ, मला कशाला सांगतोस? अण्णा मला एका अंगातवालीनं मह्या माईला सांगितलं, त्या अंगातवाली मेली मही माय बी मेली. सहा बोकड कापले सहा, आणि सातवा हाल्या कापला आम्ही हाल्या. कारण आमच्या घरात नगारा आहे. त्या अंगातवाल्यानं सांगितलं नगारा मारायला हाल्या कापावा लागलो, जिवंत हाल्या कापला आम्ही. पण मग गोंधळ कसा झाला सांगू तुम्हाला? अरे मी लहान होतो, लहान होतो, मला काय त्याची अक्कल होती. पण मटणाचा तांब्या माझ्या डोक्यावर दिलाय हो. त्या काळात आता मला काय महाराज त्याचं ज्ञान आहे. मी काही जन्मलोय तसा मांसाहार केलेला माणूस नाही बरं का, पण आम्हाला काय अक्कल. पण ह्या लोकांनी चुंबळ करून मटणाचा तांब्या, ह्या बघा इथं आला मारू घेऊ इथं मारू वाजा तरी इथं आली. तसला पाऊस खडकीला अजून आलाच नाही. अरे ह्या बोंब कोणता दारा ह्यो? गंगनदाऱ्याकून काळा आबाळ जे आलं महाराज, काळा आबाळ मन्या मांग कुटन मनोहर वाग्या कुटन अंगात वाली कुठं, त्याचा तपास नाही ह्या गावात. फक्त मटणाचा तांब्या माझ्या डोक्यावर आणि मी ग्रामपंचायतीमध्ये इथं उभा. मारोग माळणारे गेले कुठं?
महाराज सगळ्या परड्या लेंडीला वाहून गेल्या परड्या अण्णा. आणि ते मटणाचे भांडे पांदीला नेऊन लोकांनी खाल्ले. ह्यो देव देव राम जाण बाबा. हो घडलेलं सांगत. पाहण पाहुणे अरे आमचे कोटरबनचे पिपळ्याचे दहीपळचे सत्यनारायणाला पाहुणे कधी येणार नाही, पण ह्या कार्यक्रमाला वा वा पानाचा तोफरान तेन येणार ना आपल्या खोडव्याच्या बांधावर साऱ्या रात पाहुणे बसून होते गावातले लोक. अरे पाहुणे पाट आले दारात माया. अरे म्हणले टिंगर उरलंय तेवढं तरी करून खाऊ द्या. ए सारजा चटणी तरी दी. काय देव देव तुमचा. आणि हे जालू बापू म्हणले तस दुसऱ्या दिवशी अंगातवालीनं मला सांगितलं, तू हा गोंधळ फेल, स्वर्गाला घंटा वाजला नाही. म्हणलं माय आता राहू दे, आता नको वाज. ए तांदूळ आहेत का वाटायला? साळीचे तांदूळ वाटा, साळीचे वाट नाही तर बोटव्याची वाटशील. लग्नाला साळीचे तांदूळ वाटा, बारकाले पोर वाटा रे, सोर धरा वाटा तिकडं.